स्वागतम सुस्वागतम. अ, विद्याताई म्हणतात एक नंबर लाईक, धन्यवाद. माझ्या लाईव्हला येत नाही तुम्ही, आता विसरला जाता तुम्ही. नाही ताई, तुम्हाला स्वागत आहे ताई. तसं काही नाही ताई, मी यू पीला गेलो होतो, भरपूर चाळीस दिवस तिकडे अडकलो होतो आणि अ, आल्यानंतर मी आठ दिवस अ, अजून माझ्या चेहऱ्यावर बघा थकवा आहे. आज व्हिडिओ बनवलेला आहे, थोडेच व्हिडिओ बनवले संध्याकाळी. आणि अ, आता मी सगळ्यांच्या लाईव्हवर जायला लागलो हळूहळू. तिकडे नेटचा प्रॉब्लेम होता, घरामध्ये वायफाय आहे. मी आता सगळ्यांच्या लाईव्हला येत जाईल, असं काय टेन्शन घेऊ नका. माझा लाईव्ह संपला तर तुमचा लाईव्ह असतो. अ, भर भरपूर जणं आहेत. मी हळूहळू बघा माझी तब्येत, आज पण मी अ, अ, पाच तास झोपलो होतो, त्यामुळं मी येईल ताई लाईव्हला. स्वागतम सुस्वागतम. अ, Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सरसे स्वागत आहे. तुमचे लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये. ताई बघा मला अजून दम लागतोय, कारण की मी फार टेन्शनमध्ये होतो, डिप्रेशनमध्ये होतो आणि अ, भरपूर त्रास झाला मला, अ, भरपूर प्रवास झाला. जो रोज प- दहा दहा किलोमीटर चालायचं, अ, अ, त्यामुळं मी आता आराम आहे. माझं चार किलो वजन कमी झालेलं आहे आणि आज मी टिप्स छोटा आहे. स्वागतम. हो काका, कुणाला विसरत नाही ताई मी. आता माझे एवढे फॉलोअर्स झालेत ना, माझे एवढे फॉलोअर्स झालेत, आता एक नाही दोन दोन चॅनल आहेत माझे. दुसरा एक चॅनल आहे अ, अ, चाचा जी की कॉमेडी. मी you पीला गेलो तर म- ह- हिंदी चॅनल काढला होता, अ, त्यामुळं अ, दोन दोन चॅनल बघायला लागतात. दोन्ही चॅनलवर तुम्हाला short video, long video, community post, live सगळं घ्यायला लागतं. त्यामुळं थोडंसं अ, आणि परत स- दिवसभरामध्ये जवळजवळ मी प- पंचवीस ते तीस लाईव्ह अटेंड करतो, करायचो. आता पण हळूहळू सुरुवात केलेली आहे. आणि आता आपलं नुसतं महाराष्ट्र महाराष्ट्रापुरतं अ, काका राहिले नाहीत. काका यू पी, बिहार, मध्य प्रदेश, अ, राजस्थान, गुजरात, अ, हरियाणा, पंजाब, अ, नेपाळ, अ, त्याच्या पाकिस्तान, अ, अ, स्कॉटलँड, अ, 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 अबय दुबई, <laughs> अ, म्हणजे दुबई, अ, इकडे सगळीकडे काकांचे म- हिंदी चॅनलचे हिंदी चॅनल व्हायरल झालेला आहे काकांचा. अ, बऱ्याचशा नुसता भारतामध्ये नाही तर अ, नेपाळ, अ, पंजाब, हरियाणा, जिथं अ, अ, माझा हा नवीन चॅनल आहे, तर माझे अ, एका व्हिडिओवर प पंचवीस सबस्क्रायबर वाढले आणि अ, त्या चॅनलला उघडून फक्त महिना पण झाला नाही आहे, पण माझे तिथं चांगले सबस्क्रायबर्स हळूहळू वाढत चाललेले आहेत. आणि त्यामुळं ताई मला दोन्हीकडे द लक्ष देतात. इंद्रुकर दादा आलेले आहेत. इंद्रुकर दादा म्हणतात ज्येष्ठ नागरिक साहेब नमस्कार. दशरथ दादा नमस्कार. काका काय चाललं आहे? जेवण जेवण बिवण झालं का? हो, जेवण पण झालं आणि बिवण पण झालेलं आहे. आणि काकाने आज आप्पे खाल्लेत, आप्पे. हो, जरा आप्पे खाऊशी वाटते संध्याकाळी, आप्पे खाल्ले. आणि आता मस्त की वरण भात आणि अ, भ- भेंडीची भाजी जेवलो. अ, अ, दुपारचाच अ, न- भाजी होती, त्यामुळं अ, जेवलो, काय हरकत नाही, कारण की संध्याकाळी नाश्ता झाला होता, संध्याकाळी भूक लागते. दशरथ दादा स्वागत आहे तुमचे लाडके काका, आवडते काका. अ, Marathi One Man Show चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि अ, दशरथ दादा म्हणतात अजय अ, दादांचे काय चालले आहे?
सगळ्यांचं सगळ्यांचं व्यवस्थित चाललेलं आहे, काय हरकत नाही. तुम्ही त्यांचे व्हिडिओ पाहू शकता <laughs> आणि त्याला कमेंट करा, कारण मला मलाच वेळ नाही मित्र, मा कारण माझा पण चॅनल आता एक नाही दोन दोन चॅनल आहेत. आणि काकांचं वय तुम्ही बघितलं असेल की एज फॅक्टर आहे आपल्याला, पहिल्यासारखं होत नाही, पण तरी पण काका लढाऊ वृत्तीचे आहेत आणि काका मोटिवेशनल आहेत. आत्ता मी एक एक जणांकडं आत्ता मी भेटलो, मग मी रोज एक एक माणसांना भेटत असतो, भेटलं की त्यांचे विचार ऐकत असतो. आणि एक जण इतका छान बोलला माझ्याशी, तो तेच टायटल टाकलेलं आहे, माणसापेक्षा टॅलेंट महत्त्वाचा असतो. माणूस महत्त्वाचा नसतो मित्र, माणसामध्ये जो टॅलेंट आहे, माणूस किती हुशार आहे ते बघतात लोक. तुम्ही व्हिडिओ काढला तर व्हिडिओमध्ये ब ब बघत नाही, व्हिडिओमध्ये तुमचा अभिनय बघतात. माणूस कसा आहे तो बघत नाही. माणूस एकदम वाईट पण असतो, चांगला पण असतो. हो, चांगला चांगला माणूस असतो, वाईट माणूस असतो, पण जो माणूस अभिनय करतो त्याच्यामधनं कळू कळून येतो की माणूस किती टॅलेंटेड आहे, किती हुशार आहे. तर आपल्या लाईफमध्ये टॅलेंट फार महत्त्वाचा आहे. फार हुशारी हुशार फार माणसाने हुशार पाहिजे. हो, माणूस कसा दिसायला आहे ते बघत नाही. जेव्हा तुम्ही दहावीचं पेपर देता, पेपर लिहिता, तेव्हा जो पेपर तपासणारा असतो त्याला तुमचा फोटो माहिती नसतो. तो तुमच्या अक्षरावरनं, तुमच्या तुमचा टॅलेंट, तुमची बुद्धी जी आहे त्याच्यावरनं तो तुम्हाला मार्क देत असतो. तसंच आपलं आहे, आपल्याला आपल्याकडे बघून किंवा आपल्या सौंदर्याकडे बघून किंवा आपल्या चेहऱ्याकडे बघून लोक आपल्या व्हिडिओला लाईक करत नाहीत. आपला अभिनय बघून, आपला टॅलेंट बघून लोक चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक करत असतात आणि आपल्या व्हिडिओ शेअर करत असतात. आणि आपण हळूहळू लोकांना आवडू लागतो आणि त्यामुळं ते आपल्याला, त्यांना आपण आवडू.